Hello everyone, welcome to Double Academy. पहा, अंगणवाडी सूपरवायजर परीक्षा 2025 या रिगार्डिंग NEW UPDATE आहे. यामध्ये आपण बघणार आहोत की ही जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, एकूण अंगणवाडी सूपरवायजर, सेविका आणि मदतनीस यांची किती पदं रिक्त आहेत या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये बघायची आहे की एकूण अंगणवाडी सेविका असतील, मुख्य सेविका आहेत, त्यांची किती पदं रिक्त आहेत, कधीपर्यंत ही कार्यवाही होऊ शकते. तर बघा, त्याआधी बघा, अंगणवाडी सूपरवायजर आणि अंगणवाडी मुख्य सेविका या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये न्यू बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा सिलेबस जो आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. बघा, याच्यामध्ये ICDS आणि पोषण अभियान याच्या सहित ही बॅच जी आहे ती तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहे. आणि त्यामध्ये बघा, मेंटॉरशिप बॅच आणि रेग्युलर बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. आणि हे जे काही आता मी तुम्हाला फीचर्स सांगितले ते सगळे रेग्युलर बॅच आणि मेंटॉरशिप बॅच दोन्हीमध्ये असणार आहेत. पण मेंटॉरशिप बॅचमध्ये दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर किंवा टीचर जे आहेत ते असाइन केले जाणार आहेत. ते तुम्हाला हेल्प आणि गाईड करणार आहेत. तुमचं डेली टाइम टेबल जे आहे ते शेड्यूल करण्यासाठी, एखाद्या सब्जेक्टमध्ये तुम्ही वीक असाल, कमी मार्क्स येत असतील तर ते कसे इम्प्रूव्ह करावे आणि एक्झाममध्ये कशा पद्धतीने तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे एक्झामसाठी की तुमची एक्झाम क्लिअर होणार आहे, या रिगार्डिंग स्पेशल गायडन्स जो आहे तुम्हाला मेंटॉरशिप बॅचेसमध्ये प्रोव्हाइड केला जातो. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. आता आपण पुढे बघणार आहोत की अंगणवाडी मुख्य सेविका किंवा सेविका, मदतनीस यांची किती पदं जी आहेत ती राज्यात रिक्त आहेत आणि कधीपर्यंत ही कार्यवाही आहे ती सुरू होऊ शकते. तर बघा, याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की राज्यात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची सुमारे 3602 पदे ती रिक्त आहेत. आणि त्याचप्रमाणे बाल विकास प्रकल्प अधिकारी व पर्यवेक्षक, पर्यवेक्षिका म्हणजेच मुख्य सेविका होता, अंगणवाडी मुख्य सेविका, तर अंगणवाडी सेविका आणि मुख्य सेविका दोन्हींची पदं रिक्त आहेत असं इथं नमूद केलेलं आहे. आणि ही रिक्त पदे भरण्याची कार्यवाही सुरू करण्याचे आदेश जे आहेत माननीय मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिलेले आहेत असं इथं नमूद केलेलं आहे. बघा, एकूण जे आहे म्हणजे तुमच्यासाठी जर वेकन्सी आली तर 3000 प्लस पदांसाठी अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मुख्य सेविका यांच्यासाठी ही वेकन्सी येऊ शकते. त्याच्यामुळे अभ्यास करणारे स्टुडंट्सनी प्रॉपर तुमचा स्टडी सुरू ठेवणं आवश्यक आहे. आणि बघा, अंगणवाडी सेविका जे आहेत तुमच्यासाठी ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट असणं, त्यासाठी जर फॉर्म फिलअप करायचं असेल तर एज्युकेशनल क्वालिफिकेशन मध्ये तुमचं ग्रॅज्युएशन जे आहे ते कंप्लीट असणं, कोणत्याही युनिव्हर्सिटी किंवा शासनमान्य संस्थांमधून तुमचं जे ग्रॅज्युएशन आहे ते कंप्लीट होणं गरजेचं आहे. तसेच YCM मधून जरी एज्युकेशन कंप्लीट झालेलं असेल तरीही चालणार आहे, पण तुमचं ग्रॅज्युएशन जे आहे ते पूर्ण असणं गरजेचं आहे किंवा शेवटच्या वर्षाला असाल तरीही फॉर्म फिलअप करू शकणार आहात.
आणि वयाची अट बघा, 18 ते ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 38 वर्षांच्या ज्या काही महिला आहेत त्या हा फॉर्म फिलअप करू शकणार आहेत. आणि तुम्ही कास्ट किंवा कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप करत असाल, तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला 18 ते 43 वर्ष ही वयोमर्यादा असणार आहे. हा फॉर्म फिलअप जो काही अंगणवाडी का सेविका आहेत, मुख्य सेविका आहेत किंवा मदतनीस आहेत त्यांचा फॉर्म फिलअप करण्यासाठी तुमचं जे काही वय आहे कॅटेगरीमधून असाल तर 18 ते 43 वर्ष ही वयोमर्यादा तुमची, यामध्ये तुमचं एज असणं गरजेचं आहे. आणि प्रकल्पग्रस्त पूरग्रस्त असतील तर 18 ते 45 ही वयोमर्यादा असणार आहे. तर बघा टोटल 3602 पदं जी आहेत ती रिक्त आहेत असं इथं नमूद केलेलं आहे. तर त्यामुळे लवकरात लवकर जे आहे ही वेकन्सी येऊ शकते, कारण याबद्दल कार्यवाही करण्याचे आदेश जे आहेत माननीय मंत्री महोदय यांनी दिलेले आहेत. तर त्याच्यामुळे बघा तुमची जी काही अंगणवाडीची ही जी बॅच आहे, सॉरी अंगणवाडीची जी काही ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती लवकरात लवकर येईल अशी अपेक्षा आहे. 3602 पदं जी आहेत ती त्याची रिक्त आहेत, त्याच्यामुळे अंगणवाडी सुपरवायझर, सेविका आणि मदतनीस यांची लवकरात लवकर जी आहे ऍडव्हर्टाइज येऊ शकते अशी आपण अपेक्षा करू शकतो. तर बघा या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील यांची किती पदं जी आहेत एकूण रिक्त आहेत. त्यानंतर या रिगार्डिंग जर काही न्यू इन्फॉर्मेशन असेल तर डेफिनेटली तुमच्यापर्यंत ती पोहोचवली जाणार आहे. आणि बघा अंगणवाडी सर्व सेवा भरतीची स्पेशल मेंटरशिप बॅच आहे ती अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. 7 जुलै पासून सगळ्या नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. या बॅचेसमध्ये तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा सिलेबस जो आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे. आणि पहा या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. जर ही जी काही कार्यवाही सुरू झाली किंवा या रिगार्डिंग जर काही ऍडव्हर्टाईज आली तर लवकरात लवकर ती इन्फॉर्मेशन देखील तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. बघा हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.